पुण्यपर्वकाळ कार्तिकी एकादशी, भागवत एकादशी या निमित्ताने आपल्या पिंपळगाव बाळापूर हनुमान मंदिराच्या प्रांगणामध्ये, हनुमान मंदिरामध्ये नेहमीच्या एकादशी या ठिकाणी एकादशी एकादशी छंद जया अहर्निशी, व्रत करीती जे नियमाने तया वैकुंठीचे बेने, अशा एकादशीचा आज मुहूर्त आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर ज्ञानोबा तुकाराम विठोबा रखुमाई नामचिंतनाचा सोहळा आहे. आणि अशा सोहळ्याच्या निमित्तानं आज आपल्या गावामध्ये हरिभक्त परायण आमचे गुरुतुल्य असणारे भजनातले संप्रदायाचे भीष्माचार्य कोंडिबा महाराज मुळीकर, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये निखळ या ठिकाणी परमार्थ केला, संसाराच्या नावे घालून या शून्य अशी ज्यांनी अवस्था धारण करून या ठिकाणी ज्यांनी हाडाचे काड करून, रक्ताचं पाणी करून, मांसाचा चिखल करून, रात्रीचा दिवस करून हरिभजनी हे ढवळीले जग संपूर्ण या ठिकाणी परभणी, गंगाखेड, जिंतूर, हिंगोली, अनेक या ठिकाणी नांदेड या जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांनी संप्रदायाचा प्रचार केला. मी बालपणामध्ये पाहत असताना या ठिकाणी त्यांच्या कपडे सुद्धा या ठिकाणी घामाने ओले चिव व्हायचे, एवढा मृदंग त्यांनी वाजला, गायन कला केली. एवढी कला करून सुद्धा या ठिकाणी आज वय वर्ष 80 आमच्या गावामध्ये सदिच्छा भेट देण्याच्या निमित्तानं साडोजी महाराजांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले आहेत. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे हरिभक्त परायण संगीत अलंकार गोविंद महाराज बनसोडे, सुंदर अशा प्रकारे भागवताचार्य, हार्मोनियम वादक या ठिकाणी आहेत. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणि न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन अंगाचे, बीजकल्पन तिची तुका म्हणे. अशी पंढरपूरची वारी या कार्तिकीला, आषाढी कार्तिकी विसरू नका मन, आणि सांगत असे गुज पांडुरंग, असा पांडुरंग परमात्मा वाट पाही उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, असा पांडुरंग परमात्मा भक्ताची वाट पाहत असतो. आणि चंद्रभागेचे स्नान केल्यानंतर पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतल्यानंतर कायिक, वाचिक आणि मानसिक, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि अधिदैविक त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिली चरण वैष्णवाचे, किंवा एका जनार्दनी घडो त्याचा संग न व्हावा युग जन्मोजन्मी. असं पंढरपूरचं महात्म्य, चंद्रभागेचं महात्म्य, कार्तिकीची या ठिकाणी स्पेशल अशा प्रकारे वारी आहे. ज्याला जमलं असेल त्याने आषाढी करा, जमत नसेल त्याने कार्तिकी करा, पण या ठिकाणी पंढरपूरची वारी करून या ठिकाणी आल्यावर संसाराला उठावेग करा आणि शरण जा उदारा पांडुरंगा, पांडुरंग परमात्म्याचं भजन करून आपलं जीवन कृतार्थ व्हावं. या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रवासियांना कार्तिकी भागवत एकादशीच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि सर्वांनी या ठिकाणी विठ्ठल विठ्ठल म्हणा आणि विठोबा रखुमाईचा घो करून आपलं जीवन कृतार्थ करावं ही पांडुरंग परमात्म्याच्या चरणाच्या ठिकाणी विनंती करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या संतांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या बोलण्याला थोडक्यात मनोगत संपवतो. जय श्रीराम.